नमस्कार मंडळी, वन इंडिया मराठीमध्ये तुमचं स्वागत. अजित पवार शरद पवार यांची राष्ट्रवादी सोडून महायुतीमध्ये सामील झाले. पक्ष फुटला, चिन्ह गेलं, पण त्यानंतरही शरद पवार हरले नाहीत. कंबर कसून पुन्हा लोकसभेच्या ते तयारीला लागले. गावं आणि शहरं पिंजून काढले, अनेक सभा घेतल्या, एक संघ होण्याचा आणि निष्ठेचा नारा दिला. लोकसभेला राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गट अगदी पेटून उठला होता. एकापेक्षा एक दमदार भाषणं, नेत्यांनी घेतलेल्या तीव्र भूमिका यामुळे पक्षफुटीनंतर झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाने जोरदार मुसंडी मारली. लढवलेल्या दहा जागांपैकी तब्बल आठ जागा त्यांनी जिंकून आणल्या. महाविकास आघाडीनं महायुतीला थेट सतरा जागांपर्यंत मागे ढकललं. पवारांनी सभा घेतली म्हणजे उमेदवार निवडून आलाच पाहिजे हा फॅक्टर लोकसभेनं पवारांबद्दल सेट केला. यावेळी सर्वांना पवारांकडून हीच अपेक्षा होती. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत मात्र महाविकास आघाडीला दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी फक्त एकोणपन्नास जागांवरच समाधान मानावं लागले. महायुतीने दोनशे पस्तीस जागांसह सत्तेवर दावा केला. या विधानसभा निवडणुकीत शरद पवारांनी सत्याऐंशी ठिकाणी आपले आमदार उभे केले होते, पण त्यातल्या सत्याहत्तर उमेदवारांना पराभवाचा सामना करावा लागला. यातल्या बऱ्याच उमेदवारांचा सामना थेट अजित पवार गटाशी होता. त्यात भर म्हणून बारामती मतदारसंघातून युगेंद्र पवार यांना विधानसभेचं तिकीट शरद पवारांनी दिलं होतं. त्यांच्या विरोधात खुद्द अजित पवार यांचं आव्हान होतं. कधीही विधानसभा न हारणाऱ्या अजित पवारांनी युगेंद्र पवारांचा बारामतीमध्ये फडशा पाडला. आणि आता चर्चा सुरू झाली आहे ती राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या भवितव्याची. काय भूमिका शरद पवार घेतील आता याकडे सर्वांचंच लक्ष लागून आहे. विधानसभा निवडणुकीनंतर बरेच दिवस शरद पवार माध्यमांसमोर आलेच नाहीत, ते मौन साधून होते. त्यानंतर त्यांनी विधानसभेमध्ये पैसे आणि सत्तेचा भरभरून वापर झाल्याचा आरोप महायुतीवर करत बाबा आढाव यांना पाठिंबा दर्शवला. त्यातच उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेतील आणि काँग्रेसमधील कार्यकर्त्यांनी बंडखोरीचीही भाषा केली. पण यावर सुद्धा शरद पवारांनी आपली भूमिका मांडणं योग्य समजलं नाही. पण आता शरद पवार आणि उद्धव ठाकरे सत्तेत गेलेल्या गटांची हातमिळवणी करतील का असा एक तर्क लावला जातोय. शरद पवार त्यांच्या समोरचं आव्हान कठीण आहे हे मात्र नक्की. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाकडे हरलेला डाव परत जिंकायची एकमेव संधी म्हणजे आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका. दोन हजार चौदा ते दोन हजार अठरा या कालावधीत महाराष्ट्रात झालेल्या सत्तावीस महानगरपालिकांच्या निवडणुकांमध्ये तेव्हाच्या एकसंघ राष्ट्रवादी काँग्रेसला सहा पूर्णांक पंच्याण्णव टक्के मते मिळाली होती. त्यावेळी निमशहरी व ग्रामीण भागातील निवडणुकांमध्ये पक्षाचा प्रभाव दिसून आला होता. इथे पक्षाला अनुक्रमे पंधरा आणि एकवीस टक्के मतं मिळाली होती. त्यामुळे आता स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये पक्षफुटीनंतर ही मतं कशी विभागली जातात, लोकसभा आणि विधानसभा निवडणुकांचा या मतविभागणीवर काही परिणाम होईल का, हे प्रश्नही उपस्थित होत आहेत. शिवाय शरद पवारांच्या वाढत्या वयामुळे ते लोकसभा आणि विधानसभेच्या वेळी जेवढे कार्यरत आणि उत्साही होते तेवढेच पुढच्या निवडणुकीत ते असतील का? कारण पक्षफुटी, लोकसभा आणि विधानसभेत झालेला पराभव, वाढतं वय यामुळे शरद पवार खचून जाऊन त्यांची कार्यक्षमता ढासळण्याची शक्यता वर्तवली जाते.
तसं पाहायला गेलं तर शरद पवारांकडे अजूनही दहा आमदार आणि आठ खासदार आहेत. त्याशिवाय पक्षातील इतर नेत्यांची फळी आणि त्या त्या मतदारसंघातील दुसऱ्या किंवा तिसऱ्या मतांनीशी पराभूत झालेले उमेदवार सुद्धा त्यांच्यासोबत आहेत. त्यामुळे जोपर्यंत त्यांच्यासोबत ही आकड्यांची ताकद आहे तोपर्यंत त्यांचं महत्व कमी होऊ शकत नाही असं मानलं जात आहे. आगामी निवडणुकांमध्ये शरद पवार थेट सहभागी नसले तरी ते पक्षाच्या कामगिरीवर लक्ष ठेवून असतील आणि पक्षाचा पाया मजबूत करण्यासाठी मदत करतील असं राजकीय विश्लेषकांचं मत आहे. त्यामुळे शरद पवार पुढच्या काळातही कार्यरत असतील अशी शक्यता नाकारता येत नाही. शरद पवारांना पक्षाच्या उभारणीसोबतच आणखी एका महत्वाच्या आव्हानाचा सामना करावा लागेल आणि तो म्हणजे पक्षाचं पुढचं नेतृत्व ठरवणं. आता बघायला गेलं तर शरद पवारांना पक्षाची सूत्र सोपवण्यासाठी राज्यात तसा नेतृत्वाचा पर्याय नाही. सुप्रिया सुळे या राजकारणामध्ये आल्यापासून म्हणजेच दोन हजार सहा पासून त्या खासदार आहेत. त्यांचं राजकारण प्रामुख्याने दिल्लीभोवतीच फिरलंय. त्या व्यतिरिक्त रोहित पवार यांना या निवडणुकीमध्ये एक हजार दोनशे त्रेचाळीस मतांनी अगदी निसटता विजय मिळाला आहे. तर युगेंद्र पवार अजित पवारांविरोधात एक लाखांहून अधिक मतांनी पराभूत झाले. त्यामुळे पक्षामध्ये पुढच्या काळातही कार्यरत राहण्याशिवाय त्यांच्याकडे पर्याय नसल्याचं बोललं जात आहे. या विधानसभा निवडणुकीच्या मतदान प्रक्रियेच्या आधी शरद पवार यांनी निवृत्तीचे संकेत दिले होते. मी आता निवडणुका लढवणार नसल्याचं आधीच जाहीर केलं आहे. आता मी आताची राज्यसभेची टर्म संपल्यानंतर पुन्हा राज्यसभेतही जायचं की नाही यावर विचार करतोय असं शरद पवार म्हणाले होते. पण सध्याच्या परिस्थितीमध्ये दिल्लीत आपलं स्थान अजून काही काळ कायम ठेवण्याकडे शरद पवारांचा कल असू शकतो. विधानसभा निवडणुकीचा निकाल जाहीर झाल्यानंतर दुसऱ्याच दिवशी शरद पवारांनी पुढच्या वाटचालीचे संकेत दिले. मी शांत बसून राहणार नाही, मी लोकांना भेटत राहणार आणि त्यांच्या समस्या सोडवत राहणार असं ते म्हणाले. आपल्या विचारसरणीवर चालणारी नवी पिढी घडवण्यावर आपला भर असेल असंही त्यांनी नमूद केलं. आता नेमकं शरद पवार काय भूमिका घेणार आणि आगामी निवडणुकीमध्ये पक्षाची ताकद त्यांना दाखवता येईल का हे पाहणं महत्वाचं ठरेल. मित्रांनो, कसा वाटला हा व्हिडिओ हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.